आपले लग्न सुद्धा आपण बौद्ध विहारात जात नाही एक महिना अगोदर विचारत नाही भंते तथागत सम्यक संबुद्धांनी त्या काळामध्ये मंगल परिणय कसा लावा असं काही सांगितलं का हो? मुला मुलींच्या मायबापाचे काही कर्तव्य आहेत का हो? विहारामध्ये काही विधी असतो का हो? भंतेजी लग्नाच्या अगोदर भिक्षू संघाला काही घरी बोलवायचं असतं का? काही विधी असतो का? असं कोणी चौकशी करत नाही. सगळं करून बसतात, तारीख धरून बसतात आणि मग आम्हाला येऊन म्हणतात भंतेजी आनंदाची गोष्ट आहे. मला वाटलं बस श्रोता पण झाले का तुम्ही? मग सांगा काय आनंदाची गोष्ट आहे? भंतेजी आपल्या ताईचं लग्न धरलंय. मला तुमच्या ताईचं म्हणा, आपल्या कसं काय आहे की नाही? अजब गजबच का नाही? बरं ठीक आहे, आपल्या ताईचं लग्न धरलंय आणि भंतेजी तुम्हाला यावाच लागतंय. कधी यावं लागतंय? तारीख धरली बुद्ध पौर्णिमा. बापरे, आता बुद्धाच्या विहारात वगैरे जावं का याच्या लग्नात त्या पोराचा डान्स पाहायला जावं का दारू पिणारे माणसाला पाहायला जावं? किती अजब गजब. त्या दिवशी आम्ही लोकांना अष्टशील द्यावं का यायचं मेकअप आधी पाहावं का यायचं काय आहे का नाही, यायचं दागदागिने पाहावं. त्या दिवशी लग्नाच्या दिवशी नाव भंतेजी कर दागदागिने घातले लोक असे असे हात जोडतच नाहीत, असेच चालतात. दागिने पहा, अरे बापरे, किती अवघड काम आहे. आता काय करावं त्या दिवशी? लोकांना अष्टशील शिकवावं, तीन अंगाने पालन करायला शिकवावं का कसं शिकवावं? लोक विचारत नाहीत, एक एक दोन दोन महिने विचारत नाहीत आणि मग म्हणतात की नाही तुम्ही तारीख दिलीच पाहिजे. पण असं म्हणत नाही भंते, कोणती तारीख अशी आहे हो की जी आमच्या पाहुण्यांना आणि भिक्खू संघाला दोन्हीलाही समन्वय साधला जाईल आणि व्यवस्थितरित्या येता येईल आणि आपला मंगलविधी शास्ता भगवंताच्या अनुकंपाने आपल्या बाबासाहेबांनी कर्डकाला लिहिलेल्या पत्रात तसा आपला विधी होईल. भंते अशी काही तारीख सांगता का हो? असं कोणी विचारत नाही. भंते लग्नामध्ये आमच्या मुलीचे कपडे ते घेणार आहेत, त्याच्या मुलीचे कपडे आम्ही घेणार आहोत, नंतर असं असं आमचं ठरलंय आणि दोन्ही मिळून आम्ही एखादं तुम्हाला चिवर घेणार आहे, असं कधी येते कोणाच्या मनात? येते कधी कोणाच्या मनात? लग्नात कधी तुम्ही बसल्यानंतर सोयरीकील बसल्यावर असे म्हणले का की तुम्हाला आमच्या पोरीला कपडे घ्यावा लागेल, आमच्या म्हातारीला बी लुगडं घ्यावं लागेल आणि आमच्या भंतीजीला बी चिवर घ्यावं लागेल, असं म्हणलं कधी तुम्ही सोयरीकीत? कधी म्हणलं सोयरीकीत? तुम्ही भंतेजी गणतीत धरले कधी? नाही. भंतीजीला चिवर कधी गणतीत धरतच नाही आपण. आपण सगळं सांगतो की नवरदेवाला हे लागल, नवरीला ते लागल, नवरदेवाला ते लागल. आपल्या लग्नामध्ये सगळं असतं की भोजनाला काय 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 मेनू ठेवायचा, भोजनाला काय काय मेनू ठेवायचा, भोजनात काय ठेवायचं, नंतर वराड आल्यानंतर त्या वराडाला पाणी कोण पाजणार, दारू पिणाऱ्या वराडाला, सगळे नाही बरं थोडे, दारू पिणाऱ्या वराडाला पाणी आणि दारू सोडणाऱ्या भंतीजीला पाणी बी नाही. ती बसले स्टेजवर येऊन किती वेळचं, भंतीजी या स्टेजवर येऊन एक घंट्याचं त्याला पाणी नाही आणि दारू पिणाऱ्याला पाणी. कसे संस्कार आहेत आपले, किती कठीण काम आहे आपलं. म्हणून याची गरज आहे. हे ठीक आहे, चांगलं सुरूच आहे, फक्त याचं प्रशिक्षण घ्या. याचं प्रशिक्षण घेतल्यानंतर मग तुमच्या लक्षात येईल की मग तो शुभ संस्कार आणि तो शुभ दिवस. आता आलं पाणी, बरं झालं.
तो शुभ दिवस, आणि तो शुभ दिवस एवढा चांगला महत्वाचा. अहो, आजची गोष्ट नाही केली हो, ते लग्नातलं सांगितलंय, आता माझी भेटलं समजा आहे का नाही? लग्नामध्ये समजा, लग्नामध्ये असे संस्कार येतात आणि अनेक लोक तिकडे बिचारे भंतीची 3 घंट्यापासून, माझे तर लय अनुभव आहे, 3-4 घंट्यापासून भंतीजी बसले. मी ते एका लग्नात 3 घंटे अगोदर जाऊन बसलो. मला वाटलं बा पत्रिकेत नाव असं असं एक बसलो आणि कोणीच नाही तिथं, मी एकटाच. पण लग्नाची तयारी होती, म्हणलं लग्न आहे, त्या तयारीवरून दिसलं लग्न आहे बा म्हणलं. आणि गेलो, 2-3 घंटे कोणीच नाही आलं. आणि 3 घंट्यानंतर एक माणूस आला, तो वाजले 2, दुपारचे 2 वाजले. मला अशी भूक लागली, तेव्हा मी श्रामणेर होतो, माझ्या काही जास्त कोणी ओळखी नव्हत्या, लय भूक लागली होती आणि मी नेमकाच भंतीजी झालो होतो, काहीच म्हणलं नाही. आणि एक माणूस आला आणि मला येऊन विचारलं, भंतीजी जेवले का? मी पटकन सांगितलं, म्हणलं नाही जेवलो. मला वाटलं जाऊन आणून. तर ते म्हणे मी बी पाहुण्याचे म्हणे. म्हणलं मग कशाला विचारलं मग? विचारलं कशाला म्हटलं, मला कमी भूक लागली आता जास्तच लागली विचारल्यावर म्हणलं. बरं ते म्हणे मी पाहतो म्हणे. मग म्हणलं पहा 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 जा म्हणलं. हा आणि त्याला सांगितलं मी, म्हणलं वास इकडून येऊ लागलाय, म्हणलं वास इकडून येऊ लागलाय असं. ते गेलं बिचार, गेलं पाहिलं पाहिलं, डबल आलं. डबल येऊन मला म्हणाला भंतीजी फक्त पुऱ्याच दिसल्यात म्हणे, पुऱ्या आणू? मला इतकी भूक लागली होती, म्हणलं आण पुऱ्याच आण. काय सांगा तू मला, पुऱ्याच आण. त्याने म्हणलं जाऊन पहा बरं डबल भाजी. अहो त्याला 1-1.5 घंटा भाजी बी नाही सापडली. शेवटी मी नुसत्या पुऱ्याच खाल्ल्या, कारण नवीन नवीन होतो, भूक लागली होती. आनापान सती करावं, श्वास पाहावं, संवेदना पाहावं माहित नव्हतं, पोटाकडेच लक्ष चाललं होतं, भूक लागली होती तर पुऱ्या खाल्ल्या. आणि 3 घंट्यानंतर मग आम्हाला आवाज आला नाचायचा. अरे म्हणलं आले बापा आता. नाचत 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 आले आणि 1 घंटाभर नाचले, म्हणजे झाले 4 घंटे. आणि 4 घंट्यानंतर मग लोक आले हॉलमध्ये, मी आपला खुर्चीवर जाऊन बसलो. एक माणूस असा घाई घाई आला, घाई घाई आल्या बरोबर मला म्हणे भंतेजी लवकर आटपा म्हणे. आणि नवरदेव बी नाही, नवरी बी नाही अजून. आणि काय आटपा म्हणलं? म्हणलं का अहो इथं नवरदेव नवरी तर आटपायला. हा ते म्हणे लवकर आटपा म्हणे. असा बोलू लागला जस काय सगळा वेळ मीच केलाय, म्हणजे सगळा जेवढं काही 4 घंटे लेट होते माझ्यामुळे. मी बी घाबरलो, म्हणलं यार हे सगळं आपल्यामुळे सुरू आहे काय. पण मी पुन्हा पुन्हा विचार केला, यार मी तर 4 घंटे अगोदर आलोय, हे कसं काय सुरू आहे म्हटलं. बरं झालं. त्यानंतर नवरदेव नवरी आणले, आणल्यानंतर एक जण आलं आणि आल्याबरोबर मला म्हणे भंतेजी चुकलं म्हणे, गाथा सुरूच नाही झाल्या अजून, हातात मी माईकच नाही घेतला. आणि आल्याबरोबर मला म्हणे भंतेजी चुकलं चुकलं म्हणे. म्हटलं काय झालं? म्हणे नवरी उजव्या हाताला बसली म्हणे. म्हणलं मग काय झालं उजव्या हाताला बसली तर? नाही नाही म्हणे, डाव्या हातालाच पाहिजे म्हणे. मी म्हटलं कोणत्या शास्त्रात लिहिलेलं आहे? नाही म्हणते कशात लिहायला असो नसो, पण महिला ह्या डाव्या हाताला बसली पाहिजे, नवरी ही डाव्या हाताला असते म्हणे. म्हटलं मग एक काम कर, तूच ते काम कर आणि त्याचे खांदे बदल म्हणलं, जसे बैलाचे बदलतात तसे बदल म्हणलं खांदे.
तूच बदल म्हणलं, मी नाही बदलत आता. तर मग तो गेला आणि म्हणे बाई तू इकडे उठ म्हणे, इकडे बस म्हणे. आता ते पोरगण पोरगी डॉक्टर होते, दोघं बी MBBS होते, MD करत होते. मला असं वाटलं की आपलं तत्वज्ञान काहीतरी यात बसल. मी तो माणूस गेल्यानंतर म्हटलं बस ना बाळा, काय होते, उजव्या साईडला बसली काय, डाव्या साईडला बसले काय, बस म्हटलं. भगवान बुद्धाने डावा उजवा काय सांगितलं नाही, स्त्री पुरुष समानता आहे, व्यावहारिक समानता आहे, ठीक आहे, नैसर्गिक असमानता आहे, नैसर्गिक आहे, नैसर्गिक विषमता आहे. जसं की माणसांना दाढ्या येतात, तुम्हाला दाढ्या येत नाही, हा एक विषमता आहे ना. तुम्ही नाही तर काही काही महिला भाषण देतात स्त्री पुरुष समानता, मी म्हणलं या दाढ्या आणा मग आता. ते म्हणे भंतीची डेंजरच आहेत. तर विषमता आहे ना, निसर्गात विषमता आहे ना. जसं की यांना दाढ्या मिशा येतात, तुम्हाला दाढ्या मिशा येत नाहीत. जसं की तुमच्या पोटातले आतडे 3.5 हात लंबे जास्त आहेत पुरुषापेक्षा. डॉक्टरांना विचारा का, कारण की गर्भपिशव्या आहेत, माणसाला गर्भपिशव्या नाहीत, लेकरं तुम्हीच पोटात वागवता. मग आता एक काम करा, एक तर तुम्ही यायला पिशव्या सुरू करा, नाही तर मग तुम्ही बदला, काहीतरी करा, उलट एक नाही. त्यामुळे नैसर्गिक विषमता आहे आहे ती ठीक आहे, पण व्यावहारिक नसली पाहिजे, खाण्यापिण्यात नसली पाहिजे, कपड्याला तर नसली पाहिजे, शिक्षणात पण नसली पाहिजे. तुम्ही माणसांना पोराला शिकविणं पोरीला नाही शिकवणार असं नसलं पाहिजे, तो भेद नसला पाहिजे. म्हणून मी त्या अंगाने म्हटलं की बाळा बस ना, इथं बसलं काय, कुठं बसलं काय, विधी करायची आहे. मग मी त्या डॉक्टर पोराला विचारलं, का रे म्हटलं बाळा, तुझी होणारी पत्नी डाव्या साईडला बसवायची की उजव्या साईडला बसायची, तूच सांग म्हटलं. ते येडच निघलं. मला वाटलं डॉक्टर हुशार असेल, ते येडच निघलं. ते म्हण नाही नाही डाव्या हातालाच बस म्हणे. मग ती बिचारी पोरगी उठली आणि डाव्या हाताकडे चालली. तेवढ्यात मी तिला म्हटलं बाळा थांब म्हणलं, डाव्या हाताला बसू लागली, आता ध्यानात ठेव, भर स्टेजवर सगळ्या लोकांसमोर तुला हे सिद्ध करून दाखवलं यांनी की तुझी साईड डावी आहे, तुझी साईड कोणती आहे, तू डाव्या साईडला आहेस, म्हणजे तुझी बाजू डावी आहे. आता तू ध्यानात ठेव, घरी गेल्यानंतर डाव्या साईडनंच ताट घेतलं तर डाव्या साईडनं घ्यायचं, उजवं नाही घ्यायचं. घर झाडायचं डाव्या साईडनं झाडायचं, उजवं उजवं यायला झाडायचं. आणि याचं डोकं दुखलं तर डावीकडून दाबायचं, उजवीकडून ह्याचं हे दाबत बसेल म्हणलं. आणि जे काय समजा याचा पाय पॅन्ट धुवायचा आहे तर डावाच पायजमा धुवायचा, उजवा हे धुत बसेल म्हणलं. डावा डावच करायचं घरात, जे जे काय करायचं म्हणलं, हा डावाच हात दुखला तर डावा दाबायचा, उजवा दुखला तर तुमचा तुम्ही दाबून घ्या, ते तुमचं आहे म्हणा, उजवी साईड तुमची, डावी साईड आमची. तर ती असं घाबरलं, ती रे बाबा बस म्हणे, कुठं बी तिचे कलाकार दिसू लागले म्हणे, बस म्हणे. मग विचार करण्याची गोष्ट आहे, किती किती हे करतात. म्हणून माय मावल्यांनो, तुम्हाला या संस्कृतीनं बौद्ध संस्कृतीचा विसर पडावा म्हणून कर्मकांडाकडे घातलं आणि तुम्हाला सौंदर्याचं रूप देऊन तुम्हाला नाना प्रकारच्या देवी देवतांचा अवतार सांगून तुम्हाला बोलवलं, तुम्हाला केस वाढायला लावले, तुम्हाला दागदागिने घालायला लावले, तुम्हाला बोलवलं, तुम्हाला सांगितलं की यांच्या नावाचे दागिने घाला. म्हणून तुम्ही काय करता, कपाळ तुमचं आणि कुकू यायच्या नावाचं, टिकली यायच्या नावाची, कान तुमचे, डोरले यायच्या नावाचे, डोरले यायच्या नावाचे, नाक तुमचं, नाक तुमचं, मोरणी यायच्या नावाची, नथनी यायच्या नावाची, नाक तुमचं. एका बाईचं तर नाक तुटलं, तर त्यांनी इकडून घातलं. 3 महिन्यांनी हे बी तुटलं, तर मग इथं घातलं. म्हटलं आई हे तुटल्यावर काय वाटत घालता आता? आणि वट तुटला तर मग काय दाढीला लटकवता म्हणलं याच्या बरोबर, आणि त्याला सोडून म्हणलं कवर घालता म्हटलं. बघा किती आसक्ती. कान तुमचे डोरलं यायच्या नावाचं, गळा तुमचा मणिमंगळसूत्र यायच्या नावाचं, हात तुमचे बांगड्या यायच्या नावाच्या, पाय तुमचे जोडव्यांचेनी यायच्या नावाच्या, भांग तुमचा सिंदूर यांच्या नावाचा, घरात मेहनत तुमची, घरावर पाटी यायच्या नावाची. 9 महिने 9 दिवस पोटात तुम्ही वागवायचं, 9 महिने 9 दिवस पोटात तुम्ही वागवायचं, मृत्यू संघात झुंज देऊन जन्माला तुम्ही आणायचं, अंगावरचं दूध पाजून लहानचं मोठं तुम्ही करायचं, आणि शाळेत टाकायच्या दिवशी त्याच्या नावापुढं नाव यायचं. कारण तुमचं लिहिलं तर होईल. पहा किती आयडिया, किती भारी कला आहे, किती भारी संस्कृती आहे. म्हणून सगळं यायच्या नावाचं तुम्ही जपलं, पण तुमच्या नावाचं आहे का यायच्याकडं? तुमच्या नावाची आहे टिकली? बर तुम्ही लावता कपाळाला, या नाव इकडे मागं कमीत कमी आजपासून आपण पुरुष मंडळीला टिकली पाठीमागे लावू, म्हणजे मागूनच कळेल की यायचं मी लग्न झालेलं आहे. कळलं ना कमीत कमी मागच्या मागेच कळलं ना इकडे बाबा टिकली आहे, याचा अर्थ काय? तुमच्या नावात आहे इकडे सांगा तर खरी, तुमच्या नावाची आहे काय निशाणी? एवढं सगळं यांच्या नावाचं तुम्ही जपलं, पण तुमच्या नावाचं काहीच नाही. जर आपण आज ठराव पास केला की कमीत कमी एक महिना पुरुष मंडळी आजपासून टिकल्या घालतील, एक महिना फक्त, एकच महिना तुमच्या नावाचं घालतील का बरं? अहो एवढं तर नाही. एका महिलाला मी म्हटलं, ताई तू या मणिमंगळसूत्रात या दागदागिन्यात एवढी आसक्ती पाळू नको, ठीक आहे तुला वापरायची वापर, पण सौभाग्याचं लेणं, हे पती म्हणजे टिकली, हे अशा आसक्त्या हे हिंदू धर्माच्या कर्मकांडात पडू नको. नसता तू एक काम कर, तुझ्या प्रेमळ पतीला म्हण की पती देवा माझ्या नावाच्या टिकली लावता का 8 दिवस? 8 दिवस सोड म्हटलं, घरात घेऊन जा, करी लावून घे. आणि पतिदेवा प्रेमान बसवायचं, म्हणा हे पतिदेवा आता घरात कोणीच नाही, आपण दोघंच आहोत, इथं पाहायला कोणी नाही, फक्त 2च मिनिटं टिकली लावा ना माझ्या नावाची, लावा बरं पाहू का तर फेकून दे म्हणते, फेक तिकडे, फेक म्हणते, नाही लावत. म्हणून तुम्ही हे कर्मकांड काढून टाका आणि तुम्ही काय करा, सुसंस्कार शिका, त्याला म्हणतात धम्माचे संस्कार. म्हणून कमीत कमी येणाऱ्या पोरा पोरींना तरी हे हिंदू धर्माचे कोणतेही कर्मकांड शिकू नका, त्यांना काय करा, आपले धम्माचे संस्कार शिकवा. म्हणून कोण काय केलं, म्हणून मी अगोदरच गाथा म्हटली की न परो संविलोमानी न परो संकथा कथं अत्त नोव अवेखेई कथानी अकथानीच. दुसऱ्याने काय केलं, दुसऱ्याने काय नाही केलं, दुसऱ्याने काय करायला पाहिजे, असा विचार करून आपलं मानवी जीवन वाया घालवण्यापेक्षा मी स्वतः काय केलं, मी स्वतः काय नाही केलं आणि मी स्वतः काय करायला पाहिजे असा विचार करून आपलं मानवी जीवन सफल बनवलं पाहिजे. म्हणून दुसऱ्याचं अनुकरण नका करू. यासाठी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. काही गोष्टी उदाहरणानं समजतात, उदाहरणानं काही गोष्टी लवकर समजतात. अनुकरण कसं, काही काही महिला दुसऱ्यांचं पाहून पाहून कपडे घेतात, त्यांना साड्या भरपूर आहेत पण तिने घेतली का मग मी पण घेईन, आला का सण मग मी पण घेईन. म्हणून हिंदू धर्म हा आपल्याला खड्ड्यात घेऊन जातो. दिवाळी आले का आपला दिवाळा करायला लावतो, दागदागिने घ्यायला लावतो, सोनं नाणं घ्यायला लावतो. म्हणून तुमच्याकडे जर पैसे आले तर असलं की भसा भसा, नसलं की दाती चुकून बसा, असं काय वागू नका. तर खरंच तुमच्याकडे पैसे आले तर पोराच्या शिक्षणावर लावा, बँकेत टाका, प्लॉट घ्या, शेतीबाडी घ्या, कारण ते केव्हा जरी विकले तर तुमचे ते दुपटीनं तिपटीनं पैसे होतील. सोनं जर तुम्ही 6 महिन्यांनी विकायला गेले त्याचे डबल पैसे येत नाहीत. म्हणून दागिने राहू द्या, थोडे राहू द्या, पण जास्त दागिन्यावर खर्च करू नका, कपड्याला तर जास्त खर्च करू नका, लग्न कार्यावर जास्त खर्च करू नका, साखरपुड्यावर जास्त खर्च करू नका, हळदीवर जास्त खर्च करू नका. आजकाल हळदीवर जास्त खर्च करणं सुरू आहे, डीजे लावून सुरू आहे आणि डान्स सुरू आहे. 3-3 वाजे लोक पोरं पोरी नाचतात आणि म्हातारे झोपून जातात. हळदीमध्ये 3-3 वाजेपर्यंत पोरं पोरी नाचतात, हिंदी पिक्चरचे विचित्र विचित्र गाणे लावतात. आमच्या विहाराच्या बाजूला डीजे वाजू लागला, रात्रीच्या 3 वाजता गाणं सुरू. मी रात्रीच्या 3 वाजता उठलो आणि त्या गाण्याच्या आवाजानं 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 जिथं हे पोरं पोरं नाचत होते तिथंच गेलो, डायरेक्ट तिथं गेलो आणि तिथं जाऊन विचारलं, म्हणलं कुठं ती पोरगी? ते एकदम घाबरले, म्हणे कुठे? नाही नाही म्हटलं, मी किती वेळचं ऐकू लागलो, 6ची बी गाडी गेली, 9ची बी गाडी गेली, आता 12ची निघाली, मला जाऊ द्या ना घरी. म्हणलं त्या पोरीने एवढ्या गाड्या सोडल्या काहून सोडल्या? 6ची सुटली होती तर 9ची धरायची होती, 9ची सुटली होती तर 12ची धरायची होती, नाही तर कमीत कमी तुम्ही स्पेशल गाडी करून द्यायची होती. तुम्ही एवढ्या गाड्या काहून सोडल्या? तिला काय पाट्या वाचता येत नव्हत्या का काय नव्हत्या? हा कोणती पोरगी? म्हणजे तिचे गाणं होतं ते. म्हणलं मग का रे बाळांनो, 3-3 वाजता इथं म्हातारे कोतारे लोक झोपले. आणि सगळ्या आजकाल हळदीमध्ये बघा तुम्ही, नवरदेव नवरीची हळद पण बाकीचेच तोंडाला लावू लावू, बाकीचे तोंडाला लावू लावू, बाकीचे हिरवेगार आणि पिवळे पिवळे, आणि जे म्हातारे कोतारे लोक झोपतात आणि दारू पिऊन पोरं पोरी तिथं नाचतात. माझा असा दावा आहे की काही संस्कारित लग्न सोडले, काही हळदी सोडल्या तर बहुतेक त्या हळदीमध्ये कुठलचे कुठलचे पोरं पोरी येतात आणि नाचतात, आणि नाचता नाचतात एका तरी एका तरी पोरा पोरीचं जुगाड जुटते तिथं, एका तरी जुटते. हे माझा दावा आहे. म्हणून मी सांगतो, असे सील तोडणारे उत्सव तुम्ही बंद करा, ते जास्तीत जास्त चालू करू नका. एक तर पैसा चालला चालला, पण तिथं आपली संस्कृती बी वाया चालली. आणि जर तुमचा तुम्हाला ठेवायचंच आहे तर म्हातारे कोतारे लोक टक तिथं बसा, झोपू नका, असं टकटक बघा आणि असं म्हणायचं, पोर हो पोर हो पोर इकडून नाचा, पोरी हो पोरी इकडे नाचा. आणि पाहू बरं करू नाचतात तर मधात तुम्ही काय करा, मधात असा नव्या साडीचा पडदा टाका, पोरं दिसले नाही पाहिजे पोरी, आणि पोरी नाही दिसल्या पाहिजे पोरायला, आणि पोरी म्हणायचं नाचा. एकच गाण्यावर नाचतात, म्हणतात चला काय मजा येईना. पोरं बी म्हणतात अरे चला रे काय मजा नाही. मजा कधी येते? जेव्हा पोरीकडे पाहू पाहू नाचता येते, जेव्हा पोरीचा हात धरून नाचता येते. हे खरं आहे, हे सांगत नाही कोणी, पण सांगतो तुम्हाला, याच्यामुळे शील तुटतात.
याच्यामुळे शिला तुटतात, याच्यामुळे समाधी तुटतात आणि याच्यामुळे प्रज्ञा तुटतात आणि याच्यामुळे येणारी संस्कृती भारत बौद्धमय होणार नाही. आणि म्हणून याच्यावर तुम्ही बोलणं सुरू केलं पाहिजे, तर सांगणं सुरू केलं पाहिजे. आणि अशा प्रकारचे संस्कार जर मोठ्या प्रमाणात जर सुरू झाले तर येणारी संस्कृती, आम्ही तर म्हातारे कोतारे लोक, आम्ही जाऊ मरून, येणारा भारत बौद्धमय कोण करण? म्हणून माय माऊल्यांनो, तुम्ही वेळेच्या आत आपला विधी ध्यानात ठेवा. तर हळदीच्या ऐवजी महापरित्राण पाठाचं नियोजन करा घरी, महापरित्राण पाठाचं नियोजन करा. सुंदर आपल्या सगळ्या महिला बोलवा, भगिनी बोलवा आणि सुंदर भिक्षू संघाला बोलवा. 1-2 घंटे सूत्रपाठ झाल्यानंतर सुंदर उपदेश ठेवा आणि अशा पद्धतीचा सुंदरस लहान लहान लेकरांचा एक छोट्याशा बाबासाहेबांच्या गाण्यावर सुंदर असं नृत्य गाणं ठेवा आणि सहज त्या पोळीला चंदन लावा. हळद लावण्याची परंपरा जुनी आहे, हळद लावणं काही वाईट नाही, जुनी परंपरा आहे ती, पण सगळ्यांनीच हळद खेळणं, कारण की पूर्वी स्किनचे आजार होते, खरूज होत होत्या, पोरापोरींना एकमेकापासून खरूज होऊ नये म्हणून तिला उटणं लावून तिचा मळ काढून नंतर तिला हळद लावून निर्जंतुक करत होते की जेणेकरून ते दोघं जण जेव्हा कधी एकत्र येतील त्यांची संतान चांगले जन्माला यावं म्हणून हळद होत होते. कारण हळद ही अँटीबायोटिक आहे, ती आजारासाठी आहे. पण आता काही स्किनचे आजार राहिले नाही, आता बरे झाले, पण आता हे निघलेत, मलम निघलेत, आता आजकाल ती काही गरज नाही. पण तरी कोणाला वाटतंय तर हळद लावण्याचं वैज्ञानिक कारण आहे, कारण ती अँटीबायोटिक आहे. आणि दुसरं कारण आहे की भारतीय लोक काळे आहेत, नवरीला थोडंसं गोरं दिसावं म्हणून हळद आहे. जास्त लावली की हिरवी दिसते, पण नवरी काळी नवरी जास्त हिरवी जास्त लावलं तर ते मेकअप बिकअप नवीन आले. म्हणून तुम्हाला सांगतोय दोन कारण होते, एक होतं व्यावहारिक कारण, एक होतं अध्यात्म कारण. ठीक आहे, लावायचं चंदन लावा, चंदन बी आपले लेकरं पिवळे धमक दिसतील, चंदन लावा आणि चंदन लावून तुम्ही उत्सव बी साजरा करा. नृत्य गायन लहान लहान लेकरं जे वयात आलेल्या पोरी आहेत त्यांना जास्त नृत्य गायन करू देऊ नये. वयात आलेले पोरं जे आहेत त्यांनी नाही करू. आजकाल तर नवरदेव नवरी ठेके घेऊ लागलेत, नवरदेव ठेके घेऊ लागले जोरजोरानं. एकदा तर माझ्या पुढेच विहारात येणाऱ्या बायाच रासू लागल्या दन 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 दन, आणि मीच पाहिलं टकटक. आता मला असं वाटलं आपण डोळे लावावं का काय करावं, आता रस्त्यावर कसं ध्यान करावं म्हटलं बुवा. आणि माझ्या समोरच एकदम ठेके घेऊ लागले, म्हणलं कठीणच काम झालं. म्हणून माय मावल्यांनो, हे आमचं सगळं जीवन माय सोडले, बाप सोडले, भाऊ सोडले, बहीण सोडले, गणगोत्र सोडलं, धन सोडलं, गाव सोडलं, पैसा आदला सोडला, नोकऱ्या सोडल्या, शिक्षण सोडलं, सारं सोडून जर आम्ही समाजात हे संस्कार तुम्हाला आलो आणि संस्कार बी न शिकताच नवीनच संस्कार शिकले तर आमचं जीवन वाया जाणार नाही का? तुम्हाला आमच्या जीवनाचं थोडंही मोल वाटत नाही का? की भिक्षू संघाचं तुम्हाला त्याग दिसत नाही का? तुमचे बघा बरं, नवीन नवीन केस 10-10 हजार रुपये खर्च करतात महिला केस सजवण्यासाठी. केसच्या स्टाईल मी पाहून घेतल्या एका ठिकाणी, म्हणजे म्हणते जी हे केस असे एकदम हात घातल्याबरोबर असे मऊ काऊन आहेत, कारण हे 10,000 केलेत म्हणे. अरे बापरे म्हणलं, आमचे तर काढूनच टाकले म्हणलं आम्ही एका 5 रुपयात. बघा किती आसक्ती आहे केसांची, केसांची, टायची, कोटची, बूटची. अरे भिक्षू संघ बघा ना चिवरामध्ये, हा त्यांना तू कुठल्याही प्रकारची आसक्ती नाही, या सगळ्या आसक्तीतून बाहेर आहे. आम्ही कधी मेकअप बिकअप आहे का? हा, भिक्षू होण्याच्या अगोदर मी फेअर अँड लवली लावली, अगोदर लावली, 3 वर्ष लावली.
3 वर्षे मी लावली आणि भिक्षू झाल्यावर बी लावली एक 6-7 महिने श्रामणेर होतं तेव्हा. असं जवळ कोणाचं घराला असं लावून घ्यायचं पटकन, कारण तिथं होतं ना 7 दिन मी खारो, कशाचं 2-3 वर्ष लावलं तर काळाच्या काळाच राहिलं, गोरा झालोच नाही. खोटं सांगते ते, कारण ते फॅरन लवलीचा मालकच लय काळा आहे, खरं सांगतो मला. म्हणून सांगतो की हे संस्कार आपण आपले संस्कार जोपर्यंत आपण आपले संस्कार उभे करणार नाहीत तोपर्यंत हे चुकीचे संस्कार आपल्यामध्ये रूढ होतील. आणि मग असेच आपले काही लोक कुंभमेळ्यामध्ये जाऊन असा विचार करतील की पाण्यात डुबकी मारल्याने पवित्र होतंय. पाण्यात डुबकी मारल्याने पवित्र नाही होत. निर्मळ स्वच्छ पाण्याने आंघोळ केल्यानंतर अंगावरचा मळ घाम निघून जातो, चांगली गोष्ट आहे. पण घाण पाण्यात डुबकी मारल्याने पाप धुवून जातले जात नाहीत. हे अंधश्रद्धा आहे, हे कर्मकांड आहे. म्हणून अशा अंधश्रद्धा कर्मकांडातून तुम्ही बाहेर पडा. एखादी महिला म्हणते की दुसऱ्या बाईने घेतला टीव्ही ओनिडा, मग नवऱ्याला म्हणते मला पण घ्या ओनिडा, तुमचा मोरडा कंबरडा तरी चालतंय. तुमच्या कोण दुसऱ्याच्या गळ्यात पाहिला हास तर त्या म्हणतात नवऱ्याला मला पण घ्या हास, तुम्ही घ्या झाडाला फास, पण मला पाहिजे हास. याला म्हणतात अनुकरण. म्हणून अनुकरणाचं एक उदाहरण सांगतो. मग दुसऱ्याचं पाहून पाहून करतात. तिने घेतले दागिने मग मी पण घेते, तिने लावली भिशी मग मी पण लावते, तिनं काढाय बचत गट मग मी पण काढते, तिनं घेतलं घरावर असं मग मी पण करते. जसं जसं दुसऱ्याने घेतलं तसं तसं करायचं. याला म्हणतात पतीला साथ देणं म्हणत नाहीत. तर नवऱ्यांना साथ देणं म्हणजे आपल्या पतीचा पगार कमी आहे, आपल्या लेकराचं शिक्षण बाहेर सुरू आहे, जास्त दागिने नको, कपडे ते नको, जेव्हा पोरं लागतील तेव्हा 1 लाखाची साडी घेईल, नंतर विचार करायचा जेव्हा पोरं लागतील तेव्हा. आणि पोराला मग आम्ही सांगू, बाळांनो तुमच्या आईनं खूप चांगले दुःख दिवस काढलेले, आता तो नोकरीला लागला, आता 1 लाखाची साडी घे. आमच्याकडे एक उपासिका आहे, 10 वर्षी तिनं 2च साड्यावर राहिली आणि तिचे पोरं IIT ला गेले. IIT ला जेव्हा त्या पोराला पहिलं पॅकेज भेटलं त्याला 1.25 का 1.5 लाख रुपये पगार होता. जेव्हा तो पहिल्यांदा मला वंदन करण्यासाठी आला तेव्हा ती हसत आली, रडू लागली, भंतेजी दोन दोन साड्यावर मी 10 वर्ष काढले तुम्ही सांगितल्याप्रमाणे, पण हा पोरगा IIT मध्ये आता याला 1.25-1.5 लाख रुपये पगार आहे म्हणे, तुमच्या दर्शनासाठी आणलाय, पेढे घेऊन आले. तर त्या पोराला मी पहिल्यांदा सांगितलं की बाळा तुझा पहिला पगारातून दुसरं काहीच काम करू नको, तुझ्या सगळ्या पगाराची 1 लाखाची साडी तुझ्या आईला घेऊन ये आणि तुझ्या आईला सांग की ही साडी घालून ज्या ज्या बायानं तुला नाव ठेवलं त्या सगळ्या बायाला दाखव. आणि खरंच त्यानं 1 लाख 1.25 लाखाची साडी आणली आणि त्या आईला घातली आणि ती आई म्हणे भंतेजी मला कसं तरी वाटतं. नाही म्हणलं, मुद्दाम सगळ्या गल्लीत फिरा आणि सगळ्या बायाला सांगा की 1.25 लाखाची आहे, 1.25 लाखाची आहे, 1.25 लाख दाखवा म्हणलं सगळ्यांना, कारण तुम्ही 10 वर्ष त्याग केलाय. म्हणून मायमावल्यानं तुम्हाला साड्या घालण्याचं दागिने घालण्याचा आमचा विरोध नाही, फक्त लेकरं शिकतात त्या टायमात बळजबरी उधळपट्टी करू नका. म्हणून एक उदाहरण सांगतो. एक होती मराठी बाई, एक होती मुस्लिम बाई. दोघ्या चांगल्या मैत्रिणी, कुठलंही काम सोबत करायच्या, पण एकमेकीची भाषा येत नव्हती. मराठी बाईला हिंदी येत नव्हती, मुस्लिम बाईला मराठी जमत नव्हती. तुटकं मुटकं बोलायच्या आणि जमून घ्यायच्या. बघा अनुकरण कसं होते. एक दिवस मराठी बाई लागली जात्यावर दळायला, मुस्लिम मैत्रीण आली, तिनं पण हातात हात दिला आणि ती पण लागली दळायला. आपल्या बाईला आली हुकी, तिनं केलं गाणं सुरू, माझा ग बंधुराया गेला मुंबई शहराला, घोड्याला मारली टाप गेला दिल्ली शहराला. मुस्लिम बाईला समजलं, पण तिला मराठी येत नव्हती. हिचं सुरूच, माझा ग बंधुराया गेला मुंबई शहराला, घोड्याला मारली टाप गेला कलकत्ता शहराला. मुस्लिम बाई म्हणे हिचा भाऊ लांब लांब पाठवला म्हणे, आपला भाऊ आपण कुठं नाही पाठवला. मग ती मुस्लिम बाई राहिली राहिली आणि लगेच सूर मिसरावला, म्हणजे जिधर जिधर तेरा भाई उधर उधर मेरा भाई, जिधर जिधर तेरा भाई उधर उधर मेरा. आता घोड्याला कशी टाप मार आणि कुठेही जाऊ दे, जिधर जिधर तेरा भाई उधर उधर मेरा भाई. आम्ही समाजात हिंडतो फिरतो पाहतो तर आम्हाला लय लोक असेच दिसतात, जिधर जिधर तेरा भाईवाले. एक बाई दुसऱ्या बाईला म्हणते चालला व, ती म्हणते कुठं? आज नागपंचमी आहे ना, आपण सापाला दूध पाजायला जाऊ. ती म्हणते हो बाई, जिधर जिधर तेरा भाई उधर उधर मेरा भाई. आणि बबल्याचा बाप काही घरी नाही, चला. सगळ्याजणी एवढ्या एवढ्या दूध घेतात आणि जिथं वारुळ आहे तिथं जाऊन सांडून येतात आणि खरा साप निघला पायात पाय गुतून पडतील. मग यालाच म्हणतात जिधर जिधर तेरा भाई उधर उधर मेरा भाई. म्हणजे दुसऱ्यानं जसं केलं तसं करायचं, त्याच्यात काय खरं आहे काय खोटं आहे काय तथ्य आहे काही पाहायचं नाही. ते नाव घ्यायचं नाव घ्यायचं, ते वाण वाटायचा प्रोग्राम. एका ताटामध्ये वरून झाकलं आणि एक बाई सजून धजून चालली, माझ्याकडून चालली. मी म्हटलं कुठं चालल्या? म्हणे चालले विहारात. म्हणलं विहारात काय आहे? म्हणलं तर ताट काय आहे? तर म्हणे इथं नाही दाखवतायत. म्हणलं बॉम्बस्फोट होईल का? नाही नाही, म्हणे विहारात गेल्यावर वाण वाटायचं. मी त्याच्या मागं मागच गेलो. त्या बाईनं ते खोललं, मग तिच्यात पाहिले थोडे बोरं, थोडे बिबे, थोडे हरवले बूट, थोडा ऊस, तिळ, आणि काय म्हणे वाण वाटायचं आहे. वाण भगवान म्हणजे राग द्वेष मोह काढायला सांगितलंय आणि या वाण वाटू लागल्यात. सगळ्या नवऱ्याचं तिकडं निंदा केली, तिकडे जाऊ जाऊ सांगितलं माय लय मारतय हो, तुमचं तर बरं आहे माय, मग तर बदबदच मारतय आणि तू आता नेमकी हे चिमटान बडबडीचं बाबा. नवऱ्याच्या निंदा केल्या दिवसभर आणि इकडे वाहन झाकणं सुरू आहे. मी म्हटलं तिकडे सगळ्या गावचा ऊस उघडा पडला, इथं काय झाकता म्हणलं ऊस, सगळ्या बोरीचे झाड उघडे पडले, ते काय झाकता, ते झाकण म्हणलं हे काय झाकता बोर आणि काय झाकता बिबे. अरे आपल्या नवऱ्याची गरिबी झाकून ठेवा, दिसू देऊ नका कोणाला, कळू देऊ नका कोणाला. बाहेर गेले तर घरात काय सुरू आहे, आपल्या कमी धान्य आहे का काय कळू देऊ नका. स्वच्छ कपडे घालून बाहेर जा, लेकराला चांगलं शिक्षण द्या, कळू देऊ नका कुठं कोणाला की आपल्या घरात काही कमी आहे का, कसं आहे का, काय आहे का. याला म्हणतात की आपल्या पतीचं वाण झाका. वाण झाका सगळं उघडं करतात, सगळ्या घरातली परिस्थिती उघडी करतात. ज्याला नाही त्याला सांगतात की बाय लय मारलं लय मारलं, याला दाखव त्याला दाखव, तिकडे सांग, नाही तर मम्मीलाच फोन करतात, पप्पाला फोन करतात, लवकर या, याने मला लय मारलंय. मग असं तसं करू बापा ते अवघडच काम आहे. तर असं भांडणं तंट कट करू नका, वाद कटकटी करू नका. त्याला म्हणतात पती पत्नीचं जीवन चांगलं आहे. म्हणून सगळ्या नवऱ्यांना सांगतो की महिलांना कधी मारू नये, ना महिलांना सांगतो की पुरुषांनी महिलांना कधी मारू नये आणि महिलांनी पण मार खायचं काम करू नये, आहे का नाही. पण नवऱ्यानं जसं हात उगारला तर अशा बुद्धाकडे जा, आणि नवऱ्यानं हात उगारला तर अशा बुद्धाकडे जा आणि म्हणा नमो तस्स, पाठीमागं जसं होईन तसं. काय हो, चापट मारो बुकी मारो मागं पाहायचं नाही.
वंदना म्हणताना मारू वाटत नाही, पण आपल्या महिला तसं करत नाहीत. नवऱ्यानं हात उगारल्यावर अशा बुद्धाकडे जात नाही, उलट त्याच्या हाताखाली येतात, मर रे मर, आणि आंब्याच्या अवलादी मर, आणि तुझ्या हाताखाली मारायचं मर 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 मर, आणि ज्याला नाही मारायचं ते बी मारतंय मग बळजबरीच. असं हाताखाली जाऊ जाऊ मार म्हणतात, म्हणून मार खातात. तर म्हणून कधी अशा हाताखाली न जाता अशा बुद्धाकडे जा, अशा बाबासाहेबाकडे जा, तुमचं जीवन मंगलमय झाल्याशिवाय राहणार नाही.
चक्रवालेषु.